नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून सरसे स्वागत करत आहे. आणि आजचा विषय आहे की कांदा भाववाढीविषयी कोण घालणार कांद्याच्या माळा गळ्यात, सत्ताधारी का विरोधक? बघा, कांदा भाववाढी विषयावरती कोण बोलणार? आता सध्या आज, काल आणि आज अधिवेशन चालू आहे आणि अधिवेशनाच्या काळामध्ये कोण उठवणार कांदा भाववाढीवरती आवाज, म्हणजेच कांद्याच्या माळा कोण घालणार गळ्यात, सत्ताधारी की विरोधक? कारण का सत्ताधाऱ्यांनी घातल्या तर सत्ताधारी महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे लोक घालतायत का, कोणता आमदार घालतोय, कोणता खासदार घालतोय का विरोधक घालतायत? कारण का विरोधकांनी घातल्या तर विरोधकांची सत्ता केंद्र सरकारमध्ये आहे. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्ही जर याच्यावरून बघितलं तर तुमच्या कांद्याच्या भाववाढीविषयावर सत्ताधारी पण ओरडणार नाहीत आणि विरोधक पण ओरडणार नाहीत. यांना पडलेलं आहे सत्ता, तुम्ही आम्ही वाटून खाऊ, फक्त कांगवा करायचा, कोणच नाही उठवणार तुमच्यावरती. कारण का विरोधी पक्षाचे नेतेही उठवणार नाहीत आणि सत्ताधारीही उठवणार नाहीत. सत्ताधाऱ्यांनी उठवला तर बाकीचे म्हणतील सरकार तुमचं केंद्रात आहे, तुम्ही आवाज उठा. विरोधांनी उठवला तर सत्ताधारी त्यांना सांगणार आहे तुमचं सरकार केंद्रात आहे, तुम्हीच कांद्याचे भाव वाढायला सांगा. म्हणजे याच्यावरून असं लक्षात येतं की महाराष्ट्रामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कोणीही वाली शिल्लक नाही. लक्षात ठेवा, ना सत्ताधारी ना विरोधक, ना सत्ताधारी ना विरोधक. जर आपल्याला आवाज उठवायचा असेल तर सामान्य शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एकजूट करूनच शेतकऱ्यांच्या कांदा बाजारभावाविषयी किंवा इतर बाजारभावाचे आपण आवाज उठवला पाहिजे. त्या सत्ताधाऱ्यांच्या तुम्ही किंवा विरोधकांच्या कोणत्याही राजकारण्यांच्या जर तुम्ही अवलंबून राहिला तर तुम्ही धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मालाचा बाजारभाव ठरण्याचा अधिकारसुद्धा आपल्यालाच पाहिजेत. कारण का आणि सरकार काय म्हणतंय, 50% नफा शेतकऱ्यांना गृहीत धरून बाजारभाव ठरवला पाहिजेत. मग सांगा शेतकऱ्यांनो, यावर्षी तुमच्या कांद्याला किती खर्च झालेला आणि त्याच्यामध्ये 50% कांदा जर 50% जर आपण नफा गृहीत धरला तर किती रुपये किलोने कांदा विकला पाहिजेत? म्हणजे सरकार सांगतंय एक आणि करतंय एक. म्हणजे शेतकऱ्यांना जगू पण द्यायचं नाही आणि मरू पण द्यायचं नाही आहे. आता बरेच जण सांगतात की सरकार सांगतंय की सगळ्यांनीच कांदा केला तर कांदा, अहो मग करायचं काय, गांजा करायचा का शेतकऱ्यांनी? तुम्ही सांगताय की नगदी पिकं करा, आता नगदी पिकं तर गांजाच राहिलेलं आहे, दुसरं काहीच नाही राहिलेलं. म्हणजेच शेतकऱ्यांच्या वाली कोणी नाही आणि हे सत्ताधारी पण तुमच्या कांद्यासाठी कांद्याच्या बाजारभावाविषयी आवाज उठवणार नाहीत आणि विरोधकसुद्धा आवाज उठवणार नाही. दिसतंय का आज चाललंय ना त्यांच्यामध्ये अधिवेशन, कोणतरी बोलला की कांद्याच्या भाववाढीविषयी एवढा कांदा बाजारभाव पडला आहे, त्याच्यावरती काहीतरी बोला, कांदा बाजारभाव वाढला पाहिजेत, लोकांना खूप खर्च झालेला आहे, कोणच नाही उठवणार.
लक्षात येतंय? म्हणजेच हे आपलं आपल्यालाच करावं लागणार आहे. त्यामुळे थोडंसं तुम्ही लक्षात ठेवायचं सगळ्या शेतकऱ्यांनी, आवक थोडीशी कमी म्हणजे कमी करा असं म्हणत नाही, म्हणजे माझं म्हणणं आहे की थोडासा तुमच्याकडे कांदा असेल तर टप्प्याटप्प्याने बाजारात आणायला सुरुवात करा, कारण का आवक तुम्ही लिमिटेड ठेवली तर मार्केट स्थिर राहील, कमी पण होणार नाही आणि जादा पण होणार नाही, याची काळजी आपणच घेतली पाहिजेत. ओके, लक्षात येत आहे? तर आपला कोणी शेतकऱ्याचा वाली नाही किंवा कांदा उत्पादकांचा सुद्धा वाली नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात जास्तीत जास्त माझ्या शेतकरी बंधूंपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजेत, कारण का त्यांनाही कळलं पाहिजेत की आपल्या या सत्ताधाऱ्यांचं काहीच खरं नाही, कोणत्याच नाही, कोणीच आपला वाली नाही. फक्त परत येताना त्याला विचारलं पाहिजेत. ज्यावेळेस मतदान येतं त्यावेळेस सगळे तुमचे हाजी हाजी करतात, मतदान संपलं की चल रे भाऊ तू पळ, तुझं काहीच गरज नाही. येते लक्षामध्ये? असू द्या, जास्त काही बोलत नाही. आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. अशीच नवनवीन माहिती मी तुम्हाला देत राहणार आहे. धन्यवाद.